भारतातल्या राजकारणाबाबतीमध्ये किंवा राज्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये आपण काही जोक सांगत असतो. यातलाच एक जोक आता भारताच्या बाहेर देखील पोहोचलेला आहे. अगोदर हा जोक बघूया आणि मग त्याच्यावरती आपण चर्चा करूया.
Education in India, pay attention, education in India. The first category, we have the first class students. The first class students, they get technical seats. Some become engineers, some become doctors. Second category, these are the second class students. They pass, they get M B A, some become administrators and they control first class. The third category, the third category are the third class students. They pass, they enter into politics, they become ministers and they now control second class students and first class students. The fourth categories, the fourth categories are failures. They join underworld and they control third class, second class and first class. And the fifth category, the fifth category, they never attend any school. They become swamis and gurus and everyone goes to them.
भारताच्या राजकारणामध्ये असा एक काळ होता जेव्हा लोक अशिक्षित होते. अर्थातच पहिली सार्वत्रिक निवडणूक जर आपण बघितली तर लोकांच्या शिक्षणाचं प्रमाण जास्त नव्हतं किंवा लोक अशिक्षित होते, परंतु त्यांनी सुशिक्षित नेते निवडलेले होते. तुम्ही जर एकोणीसशे बावन्नची पहिली सार्वत्रिक लोकसभा काढून बघितली असेल तर तुम्हाला असं लक्षात येईल की या लोकसभेमध्ये बहुतांश लोक हे उच्च शिक्षित अशा स्वरूपातले होते किंवा काही लोकांकडे बॅरिस्टर सारखी मोठी पदवी देखील होती. परंतु आजची परिस्थिती आपण बघतोय की लोक सुशिक्षित झालेले आहेत, शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, पण त्यांनी अशिक्षित नेते निवडायला सुरुवात केलेली आहे. आणि याच अनुषंगाने हा जो जोक तुम्ही बघितला, या जोकमध्ये त्यांनी सांगितलंय की मेरिटचे विद्यार्थी काय करतात, त्याच्यानंतर सेकंड मेरिट आलेले काय करतात, थर्ड काय करतात, फोर्थ काय करतात आणि फिफ्थ काय करतात. तर हे सगळे जर आपण बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की भारताच्या राजकारणाचं किंवा भारताच्या राजकीय व्यवस्थेचं हे एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही जर दोन हजार चोवीसची लोकसभा काढून बघितली तर या लोकसभेमध्ये बहुतांश लोक हे अशिक्षित आहेत किंवा त्यांचं क्रिमिनल अशा प्रकारचं रेकॉर्ड आहे. भारतीय लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या आर्टिकल आठमध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की जर एखाद्या राजकीय व्यक्तीचं किंवा लोकप्रतिनिधीला शिक्षा झाली असेल किंवा त्याने जर जेल भोगली असेल तर त्याला सहा वर्षासाठी निवडणुकीपासून बंदी घालण्यात यावी. सहा वर्षापर्यंत कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवता येत नाही अशा प्रकारची तरतूद आहे. परंतु याच अनुषंगाने दोन हजार सोळामध्ये ॲडव्होकेट अश्विन कुमार उपाध्याय यांनी एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे जे काही आर्टिकल आहे याच्यामध्ये बदल करण्यात यावा किंवा अमेंडमेंट करण्यात यावं आणि अमेंडमेंट करून याच्यामध्ये सहा वर्षाऐवजी आजीवन बंदी घालण्यात यावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे आणि अशा प्रकारची जनहित याचिका त्यांनी कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला उत्तर मागितलेलं होतं आणि केंद्र सरकारने याला उत्तर देत असताना असं म्हटलेलं आहे की आजीवन बंदी घालणे हा कठोर कायदा होईल किंवा ही एक कठोर शिक्षा होईल आणि त्याच्यामुळं अशा प्रकारची कठोर शिक्षा राजकीय नेत्यांना देणं योग्य नाही. आणि म्हणून त्यांनी कोर्टामध्ये जे काही शपथपत्र दाखल केलेलं आहे त्या शपथपत्रामध्ये सहा वर्षाचीच बंदी योग्य आहे, आजीवन बंदी घालणे ही कठोर शिक्षा होईल असं म्हटलेलं आहे. अर्थातच कोणत्याही राजकीय व्यक्तीला कठोर शिक्षा मिळू नये अशा प्रकारची भूमिका केंद्र सरकारची आहे. तुम्ही जर दोन हजार चोवीसची लोकसभा काढून बघितली तर या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये जवळपास क्रिमिनल रेकॉर्ड असलेले दोनशे एक्कावन्न खासदार आहेत आणि सिरियस क्रिमिनल रेकॉर्ड असलेले जवळपास एकशे सत्तर खासदार आहेत. हीच परिस्थिती ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस राज्यसभेमधले ही परिस्थिती आपल्याला असं दिसते की क्रिमिनल रेकॉर्ड असलेले पंच्याहत्तर खासदार हे राज्यसभेमध्ये आहेत, तर सिरियस क्रिमिनल असलेले चाळीस खासदार हे राज्यसभेमध्ये आहेत. अर्थातच लोकसभेचं क्रिमिनल रेकॉर्ड हे शेहेचाळीस टक्के आहे आणि सिरियस क्रिमिनल रेकॉर्ड हे एकतीस टक्के आहे आणि राज्यसभेचं क्रिमिनल रेकॉर्ड हे तेहतीस टक्के आहे आणि सिरियस क्रिमिनल रेकॉर्ड हे अठरा टक्के आहे. खरं तर राज्यसभा याच्यामध्ये कोणीही क्रिमिनल असता कामा नये. त्याचं कारण असं आहे की राज्यसभा हे मार्गदर्शक सभागृह आहे आणि मार्गदर्शन करणारी व्यक्ती ही प्रज्ञाशील आणि करुणा या तिन्ही गोष्टीमध्ये योग्य असली पाहिजे, कारण ती जग देशाला मार्गदर्शन करत असते आणि म्हणून याला मार्गदर्शक सभागृह असं म्हटलेलं आहे. परंतु इथे देखील असे जर क्रिमिनल लोक बसलेले असतील तर ते तुम्हाला कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन करू शकतात ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. याच्या पुढे जाऊन आपण हे जर बघितलं आपल्याला दिसेल की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या वीस वर्षामध्ये हे जे रेकॉर्ड आहे हे रेकॉर्ड जवळपास चोवीस टक्क्यावरून शेहेचाळीस टक्क्यापर्यंत पोहोचलेलं आहे. अर्थातच या रेकॉर्डमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे आणि म्हणून आपल्याला असं दिसेल की दोन हजार सोळामध्ये अश्विन कुमार उपाध्याय यांनी जी याचिका दाखल केलेली आहे ही याचिका अत्यंत सिरियस आहे, कारण अशा प्रकारचे क्रिमिनल रेकॉर्ड असलेले जर लोक आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत असू तर आपल्या देशाचं भवितव्य काय असेल याचा विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. एकूणच या चित्रामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की क्रिमिनल रेकॉर्ड असलेल्या व्यक्तींमध्ये भारतीय जनता पक्ष हा नंबर एक वरती आहे, काँग्रेस हा नंबर दोन वरती आहे, टी डी पी हा नंबर तीन वरती आहे आणि आम आदमी पार्टी देखील नंबर चार वरती आहे. अर्थातच हे जर रेकॉर्ड आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की जवळपास आपल्या संसदेमध्ये बहुतांश लोक हे क्रिमिनल रेकॉर्ड असलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण देशाचा चांगलं हित होईल अशी अपेक्षा करतो आहे. या क्रिमिनल रेकॉर्डमध्ये जर त्यांचंच रेकॉर्ड क्रिमिनल असेल, हेच जर गुन्हेगार असतील आणि यांना जर शिक्षा झालेली असेल तर हे लोक आपल्यासाठी नैतिक राजकारण कशा पद्धतीने आणू शकतात याचा विचार आपण न केलेलाच बरा. नैतिक राजकारणाची आपण भाषा करतो आहे, राजकारण्यांनी नीतिमान असलं पाहिजे असे देखील म्हणतो आहे, परंतु आपण निवडणुकीमध्ये मतदान करत असताना मात्र आपण त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड बघत नाही आणि म्हणून आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी हे जाहीररित्याच केलं सांगितलं पाहिजे की माझ्यावरती किती गुन्हे आहेत किंवा निवडणूक आयोगाने प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे फ्लेक्स लावले पाहिजेत की तुम्ही ज्या उमेदवाराला निवडून देत आहात त्या उमेदवाराला जर तुम्ही मतदान करत असाल तर त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड देखील तुम्ही बघितलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस जे एस सहारिया नावाचे एक निवडणूक आयुक्त होते त्यांनी मात्र हा प्रयोग केलेला होता की एखाद्या उमेदवाराच्या नावावरती किती गुन्हे आहेत, त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड कसं आहे, याचे फ्लेक्स त्यांनी तयार केलेले होते आणि ते पोलीस स्टेशनच्या बाहेर लावलेले होते. परंतु पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण सहसा बघत नाही आणि म्हणून अशा प्रकारचे फ्लेक्स जे आहेत हे सार्वजनिक ठिकाणी लावण्यात यावेत आणि आपल्या उमेदवाराचं क्रिमिनल रेकॉर्ड हे जनतेसमोर आणावं. आणि म्हणून याच्यासाठी निवडणूक आयोगाने देखील पावलं उचलणं गरजेचं आहे आणि याचे अधिकार निवडणूक आयोगाला आहेत. जे एस सहारिया करू शकतात तर केंद्रीय निवडणूक आयोग का करू शकत नाही असा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून या लोकांचं क्रिमिनल रेकॉर्ड जर बाहेर आलं तर आपण त्यांना मतदान करायचं की नाही याचा आपण थोडाफार विचार करू शकतो, पण आपल्याला यांचं क्रिमिनल रेकॉर्ड मात्र सांगितलं जात नाही. आणि म्हणूनच आपण बघतोय की आजच्या लोकसभेमध्ये आपल्याला जवळपास शेहेचाळीस टक्के लोक हे क्रिमिनल रेकॉर्ड असलेले पाहायला मिळतात, तर राज्यसभेमध्ये हेच प्रमाण तेहतीस टक्के इतकं आहे. आणि म्हणून हे क्रिमिनल रेकॉर्ड आपण पुन्हा पुन्हा तपासलं पाहिजे आणि या लोकांना प्रश्न विचारला पाहिजे की जर तुम्ही स्वतः क्रिमिनल आहात तर मग आमच्या मुलांचं भवितव्य तुम्ही काय घडवू शकणार आहात, अशा प्रकारचे प्रश्न देखील आपल्याला विचारावे लागणार आहेत. याच अनुषंगाने दोन हजार सोळामध्ये ॲडव्होकेट अश्विन कुमार उपाध्याय यांनी जी याचिका दाखल केलेली होती, या याचिकेच्या अनुषंगाने दोन हजार सोळा पासून आतापर्यंत ही याचिका पेंडिंग आहे. परंतु आता ज्यावेळेस केंद्र सरकारला याचं प्रतिज्ञापत्र मागितलं गेलं त्यावेळेस केंद्र सरकारने स्पष्टपणाने सांगितलं आहे की भारतीय लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न मध्ये याच्यासाठी सहा वर्षाची तरतूद आहे. सहा वर्षापर्यंत तो व्यक्ती कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवू शकत नाही अशा प्रकारची तरतूद आहे आणि ही पुरेसी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं याच्यामधून सहा वर्षानंतर पुन्हा ती व्यक्ती सुटू शकते आणि पुन्हा ती निवडणुकीच्या मैदानामध्ये येऊ शकते. असे कितीतरी लोक आहेत ज्यांच्यावरती सहा वर्षामध्ये बंदी घालण्यात आली, परंतु ते पुन्हा पुन्हा निवडून आलेले आहेत. काही लोक तर राज्यसभेमध्ये जाऊन बसलेले आहेत आणि म्हणून मार्गदर्शक असलेल्या सभागृहामध्ये देखील अशा प्रकारचे लोक आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच हे चित्र बघितलं तर आपल्याला असं दिसेल की दोन हजार सोळा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ही याचिका पेंडिंग आहे. परंतु आता केंद्र सरकार असं सांगतंय की आजीवन बंदी घालणे हे योग्य नाही आणि ते उमेदवारासाठी कठोर शिक्षा होईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि अशा प्रकारची कठोर शिक्षा देणं राज्यकर्त्यांना योग्य नसल्याचं देखील बोललं जात आहे. आणि म्हणून अश्विन कुमार उपाध्याय यांनी दाखल केलेली याचिका दोन हजार चोवीस पर्यंत अजूनही पेंडिंग आहे आणि त्याच्यामुळं आता आजच्या लोकसभेमध्ये आपल्याला हे रेकॉर्ड जरी शेहेचाळीस टक्के दिसत असलं तरी हे भविष्यामध्ये वाढत जाणार आहे, कारण तुम्ही जो रेशो बघता आहात हा जवळपास चोवीस टक्क्यावरून शेहेचाळीस टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. भविष्यामध्ये हा शंभर टक्के देखील होऊ शकतो. त्याच्यामुळं तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे की नेमकं अशा क्रिमिनल रेकॉर्ड असलेल्या व्यक्तींना निवडणूक लढू द्यायची का आणि त्यांना आपण निवडून द्यायचं का. तुम्हाला नेमकं अश्विन कुमार उपाध्याय यांनी दाखल केलेल्या याचिकेबद्दल आणि क्रिमिनल रेकॉर्ड असलेल्या उमेदवारांना निवडणुकीमध्ये निवडून आणण्याबद्दल किंवा त्यांना निवडणूक लढवू द्यायची का याबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.